एकनाथ शिंदे साहेबांनी तसा निर्णय घेतलाय, तरी देखील काही ठिकाणी स्वतःची ताकद देखील निर्माण झाली पाहिजे. शिवसेना देखील पक्षवाढीसाठी पोषक वातावरण तयार झालं पाहिजे. म्हणून जालना जिल्हा मला असं वाटतं की अग्रेसर जिल्हा शिवसेनेच्या बाबतीमध्ये राहिलेला आहे, हे आढाव्यात सिद्ध झालंय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या अगोदर असलेल्या काही मार्केट कमिट्या असतील, काही मजूर संस्थांची निवडणुका असतील, खरेदी विक्री संघ देखील असेल, त्याच्यामध्ये अर्जुन भाऊच्या नेतृत्वाखाली बिनविरोध होऊन सत्ता आमच्याकडे आल्याच जमाय, परंतु त्याचे निर्णय त्यांच्या निर्णय निवडणूक निर्णय अधिकाऱ्याच्या शेड्यूलनुसार होतील. आणि म्हणून जालन्याची जी बैठक आमची पहिली झाली ती अतिशय चांगली सकारात्मक झाली. पदाधिकाऱ्यांमध्ये जालन्याच्या सगळ्या एकजूट बघायला मिळाली. आणि जी कुठंतरी आमच्या मनामध्ये येताना शंका असते की आता पक्षाच्या निवडणुका लागलेल्या आहेत, कोण किती इच्छुक राहतील, कशा पद्धतीनं समोरच्याचा म्हणजे कार्यप्रणाली असेल, तर जालना जिल्ह्यामध्ये आदर्शवत अशी संघटना आम्हाला बघायला मिळाली. आणि आता थोड्या वेळानं आम्ही छत्रपती संभाजीनगरच्या सगळ्या प्रमुख पदाधिकाऱ्यांशी देखील चर्चा करणार आहोत.
ते विजयकुमार गावित आहेत, त्यांनी असं वक्तव्य केलं की शिंदे गटाचे जे आमदार आहेत त्यांची मस्ती जिरवायची.
आता मला माहित नाही ते काय बोलले, कशासाठी बोलले, पण आम्ही वंदनीय बाळासाहेबांचा विचार घेऊन शिंदे साहेबांसोबत काम करतोय. आमच्यामध्ये काहीतरी कॅलिपर असल्यामुळेच तीन वर्षापूर्वी आम्ही शिंदे साहेबांवर उठाव केला. एवढंच उत्तर त्यांना बास आहे. म्हणजे आम्ही कशा पद्धतीनं उठाव करू शकतो, कशा पद्धतीनं आमची टोकाची भूमिका असते, त्याच्यामुळं शिंदे साहेबांच्या नावाचा उपयोग करून आमच्या पक्षाला बदनाम करण्याचं मित्रपक्षाचं कोण जर काम करत असेल तर त्यांना वेळीच समज दिला गेला पाहिजे, ही विनंती मी देवेंद्रजी फडणवीस साहेबांना करणार.
शिंदे आणि फडणवीस यांच्यामध्ये वॉर सुरू झालेला आहे आणि दुसरीकडे शिंदेना सातत्यानं दिलेली वारी करावी लागते, पायघड्या घालाव्या लागतात, असं सामनातून लिहिलंय.
कसलंही कसलंही वॉर चालू झालेलं नाही, कसलंही वॉर चालू झालेलं नाही. अजिबात सामनावाल्यांना आमची चिंता करण्याची आवश्यकता नाही. चिंता त्यांनी स्वतःच्या पक्षाची केली पाहिजे. एकनाथ शिंदे साहेब दिल्लीला गेले म्हणून केवढा आकांड तांडव करतात, पण काल कोण दिल्लीला गेले? काल जेवणासाठी, मेजवानीसाठी, पंचपक्वान्न राहुल गांधींचं खाण्यासाठी कोण गेलेलं आहे दिल्लीला? माननीय एकनाथ शिंदे साहेब दिल्लीला जातात ते लपून छपून काही जात नाही. तुमच्याच माध्यमातून एकदा आम्ही सगळ्यांनी बघितलेलं आहे की सरकारमध्ये युबीटीचे पक्षप्रमुख असताना त्यांनी दिल्लीला जाऊन अशोक चव्हाण साहेब असतील, अजितदादा असतील, त्यांच्या समवेत पंतप्रधान मोदी साहेबांची भेट घेतली. एक तास भेट घेतली, त्यातली पंधरा मिनिटं सार्वजनिक भेट होती आणि पाऊण तास ही अँटी चेंबरची भेट होती. त्याच्यामुळं अशा भेटी घेणाऱ्यांनी एकनाथ शिंदे साहेबांवर टीका करण्याची आवश्यकता नाही आणि त्यांचा विचार करण्याची देखील आम्हाला आवश्यकता नाही. पण ज्या राहुल गांधींनी स्वातंत्र्यवीर सावरकरांचा महाराष्ट्रामध्ये येऊन हीन दर्जा लेखून अपमान केला, अशा राहुल गांधींच्या मांडीला मांडी बसून मांडीला मांडी लावून जेवण करणारे महाराष्ट्राचा उद्धार करू शकत नाहीत, हे महाराष्ट्रातल्या जनतेला कळल्यामुळेच ऐंशी पैकी साठ जागा एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली निवडून आल्या. आणि एकनाथ शिंदे साहेब नरेंद्र मोदी साहेबांना का भेटले, अमित शहा साहेबांना का भेटले, हे त्यांनी जाहीर पत्रकार परिषद घेऊन सांगितलेलं आहे. इकडे मनसेबरोबर युती करण्याच्या गोष्टी करायच्या आणि तिकडे जाऊन राहुल गांधीला जाऊन पायघड्या घालायच्या, हे आता राजकारण महाराष्ट्राच्या जनतेला कळतंय. त्याच्यामुळे तुम्ही स्वतः दिल्लीला का गेले होते याचा अर्थ काँग्रेसच्या नेतृत्वाखालीच युबीटी चालते हे काल सिद्ध झालेलं आहे.
वॉर सुरू झाल्याचे दुसरे दोन तीन मुद्दे आहेत. म्हणजे समजा अर्जुन खोतकर आहे की ते त्यांचा विरोधक असलेल्या कैलास गोरंट्याला घ्यायचं.